ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. अकलूजचा एक गृहस्थ सोलापूरला महाराजांकडे आला. त्याने महाराजांसाठी खानावळीचा डबा आणून दिला आणि महाराजांनी जेवून आपल्याला प्रसाद मिळावा म्हणून घाई करू लागला. वाट पाहून कंटाळला. रात्री तसाच निघून गेला. रात्री बारा वाजता भस्मेंनी महाराजांना भरवले. दुसऱ्या दिवशी त्या गृहस्थाने अकलूजला चला म्हणून विनंती केली. महाराज त्याच्याबरोबर गेले. जेवणासाठी थांबले. गृहस्थ बाजारात गेला. बायको तांदूळ निवडत होती, तर महाराज तिच्या गळ्यात हात घालून बसले. गृहस्थ आला. त्याने पाहिले तर त्याचे पित्त खवळले. महाराजांना म्हणाला, आत्ताच्या आत्ता निघून जा. महाराज म्हणाले, नेऊन सोड. त्याने महाराजांना सोलापूरला आणून सोडले. मुद्दाम जेवायला घरी नेले. महाराजांनी नाटक केले. अर्धवट अशा भक्तांची महाराज अशी पण परीक्षा घेत. महाराजांना जेवू घालणे म्हणजे संपूर्ण विश्वाला जेवण देणे. हे भाग्य सगळ्यांच्या वाट्याला थोडेच येणार. अनेक जन्मीचे पूर्वसुकृत उदयाला आले तरच दत्तप्रभूंना जेवण घालता येते, ज्यामुळे तुमच्या पुढच्या मागच्या सर्व पिढ्या उद्धरून जातात. हे भाग्य सर्वांनाच थोडे लाभणार. ज्यांनी जन्मोजन्मी दत्तभक्ती केली असेल त्यांच्याच हातचे महाराज खाणार, नाही का? सोलापूरच्या जक्कलमळ्यात स्वामींची पुण्यतिथी होती. महाराजही तिथे उपस्थित होते. कार्यक्रम सुरू झाला. झाडाखाली कढईत खीर शिजत होती. इतक्यात झाडावरची एक चिमणी धुरामुळे त्या खिरीत पडली. खीर शिजवणाऱ्याला खिरीत मेलेली चिमणी दिसली. घाबरून त्याने चिमणी बाहेर काढली आणि जमलेल्या सर्वांना सांगितले. आता या खिरीचा स्वामींना नैवेद्य तरी कसा दाखवायचा आणि ती खीर लोकांना तरी कशी वाढायची? सगळ्यांना प्रश्न पडला. महाराजांना येऊन सांगितले. महाराज तिथे आले. त्यांनी चिमणीला हातात घेतले आणि कुरवाळून म्हणाले, कुठे कशी पडली ही? तोच महाराजांच्या हातातून चिमणी उडून गेली. महाराजांनी सगळ्यांना विचारलं, आता काही अडचण आहे का? ते पाहून सगळे थक्क झाले. कार्यक्रम थाटात पार पडला. बऱ्हाणपूरचे एक शास्त्री, त्यांना संतती नव्हती. महाराजांना सांगितले तर महाराज म्हणाले, चल माझ्याबरोबर. दोघं गावाबाहेर आले. चालून चालून शास्त्री थकले होते. त्यांना चहा बिडीची तल्लफ झाली. दोघं डोंगरावर थांबले. महाराजांनी टाळी वाजवली तर एक मुलगा दोन कपबशा आणि किटली घेऊन आला.
किटली दोनच कपांची होती. दोघांनी तो चहा घेतला. तो अमृततुल्य चहा शास्त्रींना अजून पाहिजे होता. महाराज त्या मुलाला म्हणाले, शास्त्रींना हवा तेवढा चहा दे. तीन कप पिल्यावर शास्त्री बास म्हणाले. मग शास्त्रींनी एक विडी ओढली. नंतर शास्त्रींना तीन मुले आणि एक मुलगी झाली. तो चहा म्हणून मुलगी आणि ती विडी म्हणून मुलगी. अशा महाराजांच्या लीला असायच्या, माणसाच्या बुद्धीच्या पलीकडच्या. एकदा महाराज नाना सोनटक्के यांच्या घरी बसले होते. एक दाढीवाला संन्यासी आला. महाराजांसमोर उभा राहिला. त्याने सोनटक्क्यांना विचारले, महाराज कुठे आहेत? सोनटक्के चकित झाले. हा समोर पाहून सुद्धा कसा काय विचारतो? संन्यासी निघून गेल्यावर महाराज सोनटक्क्यांना म्हणाले, या संन्याशाला आत्ताच दर्शन द्यायचं नव्हतं. सोनटक्क्यांना महाराज दिसत होते, त्याचवेळी संन्याशाला मात्र दिसत नव्हते. एका बाईचे एकदा पाय आखडले. तिचं चालणं बंद झालं. तिने साईबाबांना विनवलं. साईबाबा म्हणाले, शंकर महाराजांच्या दर्शनाला जा. दर्शनाला आल्यावर बाई व्याधीमुक्त झाली. बाईंना आनंद झाला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.